आमदार सत्यजीत तांबे आयोजित क्रिकेट स्पर्धेला भारतीय क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांची उपस्थिती. भारतीय क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे हे त्यांच्या मूळ गावी संगमनेर येथे आले होते. यावेळी आमदार सत्यजीत तांबे आयोजित जय हिंद लोक चळवळ क्रिकेट असोसिएशन संगमनेरच्या क्रिकेट मॅचला त्यांनी हजेरी लावली. अजिंक्य रहाणे यांनी क्रिकेट सामना पाहत चाहत्यांशी संवादही साधला आहे. संगमनेर माझी जन्मभूमी आहे आणि त्यामुळे इथे आल्यावर फार बरं वाटलं, अशी प्रतिक्रिया अजिंक्य रहाणे यांनी दिली. यावेळी मंचावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे उपस्थित होते.
चला विचार.
काय सांगाल? आज संगमनेरमध्ये आलेले आहात, काय वातावरण आहे, काय भावना आहे?
खूप अं, खूप बरं वाटलं संगमनेरमध्ये अं, आल्यानंतर. बऱ्याच वर्षानंतर येण्याची संधी मला मिळाली संगमनेरला. अं, सत्यजित दादांमुळे मला इथे येता आलं आणि क्रिकेट टुर्नामेंट करता मी आलो इकडे. प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे. तर अं, पहिली गोष्ट तर संगमनेर ही माझी जन्मभूमी आहे आणि इकडे एवढ्या वर्षानंतर आल्यानंतर फारच बरं वाटलं. अं, इकडे जी एनर्जी आहे अं, संगमनेरमध्ये, ही फारच वेगळी एनर्जी आहे. इकडे अं, माझं गाव इकडनं जवळच आहे, तर माझ्या आजीला भेटायला मी नेहमी यायचो जेव्हा जेव्हा वेळ मिळायचा. पण क्रिकेटमुळे बिझी क्रिकेटमध्ये बिझी झाल्यानंतर एवढा वेळ नाही मिळत. त्यामुळे आता आज या निमित्ताने एवढ्या चांगल्या चांगल्या कारणामुळे आज मी संगमनेरमध्ये आलोय, तर खूपच बरं वाटलं.
ग्रामीण भागात देखील अशा पद्धतीने मोठ्या स्पर्धा अ, भरवल्या जात आहेत. या ग्रामीण भागातल्या खेळाडूंना देखील प्रोत्साहन मिळते. काय सांगाल, आमदार सत्यजित तांबे यांनी ज्या पद्धतीने दरवर्षी आयोजन करतात, काय सांगाल?
सत्यजित दादांचं जेवढं कौतुक करेन तेवढं कमी आहे, कारण एखादी स्पर्धा किंवा एखादी इनिशिएटिव्ह सुरू करणं हे फार सोपं असतं, बट ती सातत्याने चालू ठेवणं हे फार चॅलेंजिंग असतं. अं, काही याच्यात तर त्यांचं खूप कौतुक करा. जेव- ज- जसं मी सांगितलं, त्यांचं जेवढं कौतुक मी करेन तेवढं कमीच आहे. याच्यामुळे ह्या टुर्नामेंटमुळे बऱ्याचशा यंगस्टर्सना चान्स मिळतो. अं, लो लोकल प्लेयर्स असतील किंवा बाहेर महाराष्ट्रातले प्लेयर्स येतात, महाराष्ट्राच्या बाहेरनं प्लेयर्स येतात, त्यांना त्यांचं टॅलेंट दाखवण्याची संधी इथे मिळते, एक्सप्रेस करण्याची संधी मिळते. आजकाल आपल्याला माहिती आहे की टी ट्वेंटी हा फॉर्मॅट एवढा फेमस झाला आहे. तर इकडनं अं, मला खात्री आहे की अशी टुर्नामेंट ही सुरू राहिली, नक्कीच अं, इकडनं दोन तीन प्लेयर्स येतील जे I P एलमध्ये येऊन चांगलं करतील आणि इव्हेंच्युअली येऊन भारतासाठी खेळतील. सर्वांचं स्वप्न हेच असलं पाहिजे की मी माझ्या देशासाठी रिप्रेझेंट करावं. तर अं, जसं मी सांगितलं की सत्यजित दादांनी खूप चांगली इनिशिएटिव्ह त्यांनी अं, घेतली आहे आणि ही सुरू ठेवणं अं, हे सर्वात चॅलेंजिंग असतं, ते त्यांनी करून दाखवलं आहे.